तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्र भाऊ चॅनलमध्ये तुमचं पूर्वक आणि रात्रीतून स्वागत आहे. तर रात्रीतून ह्यासाठी आहे की आम्ही बनवत आहे घरासाठी आकाश कंदील. तर तुम्हाला ना आकाश कंदीलचा व्हिडिओ वगैरे दाखवतो, तर चला. तर आम्ही ना घरासाठी आकाश कंदील बनवत आहे बघा. असा ए फोर साईजचा पेपर घेतले दोन, आता त्याला मी राऊंड करणार आहे असं, आणि त्याचं एक तर छान असं ना आकाश कंदील बनवणार आहे. तुम्हाला दाखवतो आम्ही कसं बनवतोय ते.
इथे रे,
भैया एक बनवता आणि मी पण एक बनवते, म्हणजे राऊंड केलाय मी कंदीलसाठी असा.
इथे माझ्या.
भैया पण तिकडे डिझाईन बनवते.
ए डांपो, ये रे, आपण जेवू.
श्यामचा आणा हे बघा श्यामची मस्ती. श्याम काय झालंय तुझं? तर मी खालच्या कंदीलच्या खालच्या आहे ना असा राऊंड बनवलाय तार टाकून. हे बघा, हम्म हे बघा असा आम्ही ना राऊंड तयार करून घेतोय. आतमध्ये मी तार राऊंड राऊंड करून घेतो नाही का, असं गोल. हे बघा पेपर चिटकवून मी आता ना डिझाईन तयार करताय वरती. ते तसा मी राऊंड करून घेतलाय, आता ते गोल तसा चिपकून घेतलाय आणि आता मी त्याच्यावरती डिझाईन करायला लागलो आता आकाश कंदीलच्या साईडने नाही का ते असं. भैया पण इकडं करतोय. हे बघा असा स्टार बनवलाय त्याने, भैया मस्त बनवलाय. आमचं मामीचं चाललंय जेवण. <laughs> आकाश कंदीलला लावायला ना अशी बाहेरून डिझाईन केली आहे. हे बघा,
आगाव कोण आहे भया?
हा ना चाम छान केलं ना भैया. तुझी किती झाले तरी चुक्या चांदण्या?
चार
हा काय. तर आता आम्हाला कंटाळा आलाय म्हणून आम्ही ना जेवायला बसले. हे बघा जेवण करतोय, आता उद्या सकाळीच बनवणार आहे त्याला. तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आम्ही रात्री थोडंसं घेतलं होतं नाही का बनवायला आकाश कंदील, तर रात्री काही झालं नाही कारण रात्री झोप यायला लागली होती आणि बरंच उशीर झालं होतं, म्हणून मी आहे ना आत्ता बनवायला घेतला आहे आकाश कंदील. हे बघा आता परत आम्ही आता आज तुम्हाला फायनल करून दाखवणार आहे ती आकाश कंदील वगैरे. तर चला मी आता आकाश कंदील बनवतोय. हे बघा ऑलमोस्ट झाला आमचा कंदील. हा असं बांधून ठेवला कारण की ह्याला फेविकॉल लावला नाही का चिपकून राहावं म्हणून. तर झालंय सगळं, आता तुम्हाला फायनल दाखवतो कसा झाला काय नाही कंदील आमचा. हे बघा भैया इथं करत आहे. हे बघा हे बघा फायनली आम्ही असा आकाश कंदील बनवलाय. हे बघा झालंय. आता आम्ही आता आकाश कंदील मध्ये दिवा म्हणजे बल वगैरे लावणार आहे आणि वरती लट लटकवणार आहे. हे बघा अरे झालंय की रे, आहे का? छी मम्माला सांग ना तुझ्या.
मम्माला सांग.
ए मने इकडे आहे ना दोन मिनिटं. हे बघा आणि आमचा अजून किल्ला रेडी व्हायचा आहे, थोडंसं आता बनवलाय. अरे काय केलं याच्यावर, कोणी साठ टाकले रे?
काय?
अजून किल्ला बन बनवायचा, अजून रेडी व्हायचा आहे किल्ला. म्हणजे आता बनवणार आहे एक तासाभरात. झालं आहे आमचं ऑलमोस्ट सगळं, फक्त आहे ना सैनिक वगैरे ठेवायचे आहेत आणि थोडंसं अजून थोडंसं कडा वगैरे बनवायचा आहे. मग तुम्हाला फायनल लुक किल्ल्याचा पण दाखवतो कसा झालाय काय नाही ते. तर चला ये ना मनीषा. मित्रांनो हा आम्ही आहे ना घरी कागदाचा आहे ना आकाश कंदील बनवलाय. हे बघा, आहे का, एकदम छान बनवलंय बघा. बाय हे बघा, आता इकडून बाहेर दिसतंय जरासं, हे बघा आहे का. आणि आता किल्ल्याची तयारी करतोय भैया. हे बघा आता किल्ला आपण तयार करायचा आम्हाला. आता आकाश कंदील झाला आमचा. तर चला लांबून दाखवतो तुम्हाला. हे बघा असा झाला आहे, हाय का, घरच्या घरीच बनवला आम्ही आकाश कंदील. तर आम्ही किल्ला बनवत आहे आणि त्यासाठी आम्ही ना माती आणायला आले जंगलामध्ये. हे बघा इकडं डोंगरात आले आम्ही माती आणायला. आणि इथं लाल माती भेटते बरं का. हे बघा इथं ह्या ठिकाणी आहे ना दरवर्षी आम्ही इथून लाल माती घेतो. हे बघा, अरे वा, इथं आहे लाल माती भैया. हे बघा भैया गेलाय दिवाळीसाठी आहे ना किल्ल्यासाठी माती लागणार होती, तर आलो इथं माती आणायला. हे बघा भैया माती काढतोय आणि मी पडले नाही का इथे, माझा पाय पिचकलाय म्हणून मुडप भरलाय पायाला. हे का मच्छर मच्छर आहे ना शेतातल्या रानातले मच्छर आहे ना, एवढं घाण चावतात का नाही, लय खतरनाक. चला भरतो आता माती. तर मित्रांनो बघू शकता या किल्ला, जर तुम्हाला <clears throat> किल्ला माहिती असेल कुठला असेल तर नक्की सांगा कमेंट करून. तर बघा हा असा आम्ही किल्ला बनवला आहे. आम्ही आता आलो घरी, किल्ला बनवून झाला आमचा सगळं आकाशकंदील वगैरे.
मम्मी बाबा साठी बहुत सारे सँडल घेतलाय.
के काय आणलायस त्याच्यात, काय आणलायस, कुणी दिले?
आ फटाके. बाबा.
Thank you कोण म्हणणार,
तुला फ- फटाके कसे पाहिजे होते पिल्लू?
Thank you
कुणाला म्हणणार thank you?
बाबाला.
मग आता म्हण परत.
Thank you thank you thank you thank you thank you thank you.
छान आहेत का फटाके?
हा.
इन्ना सारा फटाका.
त्याला फटाके कोणते पाहिजे होते?
तुला फटाके कोणते पाहिजे होते?
मी घरी जाऊन फोडून बघणार आहे.
होय,
असं फेकून असं मारायचे म्हणत होता ना?
एवढे फटाके उडवणार होतो आता.
हा, मी ते फोडणार आहे त्याच्यावर.
दाखव मला, चल.
ए, रंगोली कोण खराब केलेलं ते?
तू तू केला नाही का? हा आता आमचा चांब आहे ना फटाका फोडून दाखवणार आहे. चल रे दाखव, ये चल.
ठीक आहे, मग दाखव.
हळू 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 मार खाली, चल पटकन मार. ओय!
कोणी शिकवलं तुला हे असलं?
चल मार परत. तुला कोणी सांगितलं हे फटाके?
अरे मला टीचरला सांगवलंय.
टीचरनं सांगितलेत का?
आता बघा मला का मला
हा ओय हा फिरसे चल. मग ही सगळे फटाके कोणी दिले तुला? ही
ये माझ्या बाबांना दिलाय.
एवढे फटाके उडवणार आहे तू?
मम्मीने नाही दिले का?
अरे बाय,
मम्मी नाही आहे का तुझी?
ही काय रे, ही झाडं पण लावणार आहे तू?
नाही, मी त्याच्यावर फटाके फोडणार आहे.
छान सगळे नको खराब करू हा पिलू. चिमू तर डरूनच जाते.
आता ते ई
चिमूला डरव आणि परीला डरव, ठीक आहे?
आता ई वाले, आता तीच वाले,
हा फोड.
मजाकडे नको फेकू हा, तिला डर लागते.
आ
आता तुला
मम्मीला अच्छा नाही करायची.
तुझ्याकडे एकदम बाबाकडे एकदम.
हा चल फेक फेक लवकर फेक फेक. मम्मी चालली पळून, फेक फेक ना. ए फुसका बाम किधर गया?
जोरात फेक ना.
नाही नाही कपड्यावर पडलाय ते, कपड्यावर पडला ना. आता फेक फेक खाली.
थांब ना, थांब ना, मला पाहिजे द्या.
नाही ते चालूच नाही, ते खराबच आहे.
अरे खराब आहे.
खराब.
हा ओए कसं काय का असं फुटते?
आता त्याची
याला बरं माहिती आहे राव, डायरेक्ट म्हणते.
आता त्याची वाली, आता त्याची वाली.
ते अच्छा करून अच्छा फेकायचं. अरे तिकडे गॅस आहे पिलू, ते करशील.
ए चला.
ते मला आई बापाची आई ना बोलते, मग त्याला कोला मला द्या एक.
हा हा काय देऊ?
ते फटाके ते दोन,
नाही नाही फटाके नाही देणार. फटाके आता ती एक बॉक्स उडव ना आता.
मग एक कोण देणार?
मग मी आ- दुसरा देईल ना, मम्मी देईल ना तुला मी.
एक द्या मला पाठवा, मग मी त्याला चल आगलं.
हा ठीक आहे, हा ठीक आहे चल. हम्म. तर मित्रांनो आता मी निघाले कामावर आणि मग मला काय दिवाळी तेवढ्या सुट्ट्या नाहीत, दोन तीन दिवसच आहेत. तर आता मी निघाले कामावर. तर तुम्हाला ना माझा व्हिडिओ वगैरे आवडला असेल, आमचा किल्ला बनवलेला आणि आकाश दिवा बनवलेला, तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता ना बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे ना नोटिफिकेशन तुमच्या तुमच्यापर्यंत येईल. चला tata bye bye, take care, घ्या काळजी, बाय.